हॅलो फ्रेंड्स, उद्यापासून लोकसभेची आचारसंहिता सुरू होत आहे. तुम्ही सुद्धा उन्हाळ्याची आचारसंहिता जर नाही पाळली तर तुम्हालाही उन्हाळी आजार होऊ शकतात. अं, मुतखडा हा उन्हाळी आजारापैकीच एक आजार. अं, त्याच्या आपण कारणाच्या भागात पाहणार आहोत. अं, जेव्हा शरीराला पाणी कमी पडतं त्यावेळेस मुतखडा तयार होतो. त्याचे प्रमुख कारणामध्ये पाणी कमी पिणं हे मुख्य कारण आहे. तसेच अतिश्रम करणं किंवा अतिव्यायाम करणं यामध्ये सुद्धा शरीरातील बरंचसं पाणी घामावाटे निघून जातं आणि त्यामुळे सुद्धा मुतखडा होऊ शकतो. तसेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजे मूत्रमार्गामध्ये सारखंच जर इन्फेक्शन होऊ लागलं त्यामुळे सुद्धा वारंवार मुतखडा होऊ शकतो. तसेच जर शुगर असेल आणि शुगर अनकंट्रोल असेल तरी सुद्धा मुतखडा होऊ शकतो. तसेच अनुवंशिक पद्धतीने सुद्धा जर आपल्या आजोबा पंजोबांना, वडिलांना कुणाला मुतखडा वारंवार होत असेल तर मुतखडा आपल्याला सुद्धा वारंवार होऊ शकतो. आता मुतखड्याविषयीचे लक्षणं आणि उपाय आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. Thank you.